सत्ता संघर्षाचा महाफैसला.
मी पहिल्यांदा माझ्या सर्व नागरिकांना, सर्व वोटरांना आभार मानतो की त्यांनी मला जवळजवळ पाचशे मतांनी निवडून आणलं. मला वाटतं सावंतवाडी शहरात पाचशे मतांनी आलेलं एकही नगरसेवक नसेल. मी पाचशे मतांनी निवडून आलो, हायेस्ट मतांनी निवडून आलो. हे सगळं श्रेय मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या पत्नीला, माझ्या भावोजींना, उमा वारंग असतील, दिना नाईक, सगळ्याच माझ्या कार्यकर्त्यांना, सर्वांनाच मी देतो. सगळ्यांची नावं घेता येणार नाही, सगळ्यांना श्रेय देतो आणि माझ्या सर्व वोटरना पहिल्यांदा शुभेच्छा देतो.
निश्चितच जवळपास सात नगरसेवक शिवसेनेचा आल्याचं समजतं. नेमका आकडा तुमच्यापर्यंत आलाय का?
हो, सात नगरसेवक आले, आकडा आत्ता आलाय.
नगराध्यक्ष पदासाठी चुरस होती, पण बघतो तर भाजप आघाडीवर दिसतंय, काय होऊ शकेल?
भाजप आता आले, त्यांचे अकरा सीट आलेत, नगराध्यक्ष आलाय. आम्ही विरोधात बसू, विरोधक म्हणून चांगलं काम करू.
निश्चितपणे शहर प्रमुख बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. माजी नगराध्यक्ष असणाऱ्या बबन साळगावकरांचा तुम्ही पराभव केलाय, काय प्रतिक्रिया?
नक्कीच हा विजय माझ्या मतदारसंघातील मतदारांचा आहे. त्यांना मी पहिले त्यांचाच पहिला मी आभारी आहे. तसेच लाखे वस्ती यांनी मला भरपूर पाठिंबा दिला आहे, मनापासून आभार मानतो. तसेच आमचे कुडतरकर, गोटन हे सर्वच मताने मला मोठ्या प्रमाणात प्राथमिकमध्ये मी माझा विजय निश्चित झाला.
निश्चितच आपण पाहतोय तर आणखीनही शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण थेट क्लेटस, काय सांगशील, तुमचे संजू परब निवडून आलेले आहेत, काय सांगतोय?
आम्हाला ठाम खात्री होती आमचे साहेब शंभर टक्के भरघोस मताने निवडून येणार आहे. आम्हाला खात्री होती. त्यांचा पराभव कोणी करू शकत नाही. ते किंग मेकर आहे, किंग मेकरच राहणार आहेत.
निश्चितच संजू परब निवडून आलेत, विजयी झालेत, काय पहिली प्रतिक्रिया?
आमचे भाऊ आमचा निवडून आला, प- बरं वाटलं आम्हाला पहिल्यांदा. म्हणजे नेते मोठे संजू परब हे साहेब आमचे पहिल्यांदा निवडून आले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं.
निश्चितच आपण आणखीनही जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, जे विजयी उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. थेट आपण पाहतोय तर सायली दुभाषी यांनी सर्वाधिक मतं घेतलेली आहेत, चार नंबर मधलं शिवसेनेकडनं त्या निवडून आल्यात. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
<laughs> प्रतिक्रिया म्हणजे शब्द बोलण्यासारखे काही सुचत नाहीत, पण अ, देवा आपल्या पाटेकराची, उपरलकराची कृपा, तसेच माझ्याबरोबर असले सगळ्यांची सहाय्य केले आणि त्याचे सगळ्यांचे आभार मानते. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्यांचे आभार. आणि लास्ट not the least, माझा जो विजय आहे त्याच्यात सर्वात मोठा का जो माझा सपोर्ट आहे तो माझा नवरा, त्यांचे खूप आभार मानते. त्यांच्यासाठी आज मी अ, उभे राहिलेली आहे आणि त्यांनी त्यांनी माझं मतदान केलेलं आहे त्यांच्यासाठी.
निश्चितच मी तुमच्याकडे पुन्हा येणार. म्हणजे प्रभाग सात मध्ये ज्यांनी खरी मेहनत घेतली त्या संजू परब यांच्या पत्नी आहेत. तुमचे प्रभाग सात मध्ये तुम्ही खिंड लढवली होती, आम्ही तुमची प्रतिक्रिया त्यावेळी घेतली. तुमचे मिस्टर विजयी झाले.
आणि त्या दोनही सीटने जो विजयाचं श्रेय आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. काय सांगताय?
मला आधी होते की आमचा विजय शंभर टक्के निश्चित होता, कारण आमचं वॉर्ड आत्ताच काम केलं नाही. आम्ही ज्या म्हणजे माझं लग्न जेव्हा आम्ही आले तिथून आम्ही ज- तशी लोकांची सेवा केलं. माझं एकटीच मुळीच नाही आहे, आमचं टीमवर्क होतं.
निश्चित होती तरी पण तुम्ही दोनही उमेदवार तिथनं निवडून आलेत, कशी किमिया साधली?
किमयामध्ये फक्त टीमवर्क, प्रत्येकाला नेहमी आदर सत्कार आहे, टीमवर्क टीमवर्क.
निश्चितच तुमचाही विजय झालाय. सात मध्ये सगळ्यांचं लक्ष होतं, सात मधनं विजय झालाय.
हो नक्कीच.
इकडे इकडे आपण पाहतोय विजय संजू परब आपल्या सोबत आहे, त्यांच्या पत्नी या ठिकाणी पाहायला मिळतात. विजयी जल्लोष कार्यकर्त्यांचा पाहायला मिळतोय. अजय गोंदावले आपल्या सोबत आहेत, अजय गोंदावले सोबत आपले आहे. अजय डोळ्यात नाही, डोळ्यात नाही. साहिल साहिल आपल्यासोबत विजयी शिवसेनेचे उमेदवार अजय गोंदावले आहेत. काय पहिली तुमची प्रतिक्रिया आहे? मोठा विजय तुम्ही साध्य केलेला आहे.
आजचा हा माझा जो विजय आहे, या विजयामध्ये माझ्या जे वॉर्डमधले माझे जे मित्र, माझे ज्या माता पित्यांसारखे असणारे जे माझे लोक आहेत, या सर्वांच्या प्रयत्नातून आणि सर्वांनी केलेले यश हेच माझं यश आहे. सर्वांनी केलेले प्रयत्नातूनच मी आज विजय झालेला आहे. माझा प्रभाग नऊ हा माझ्याबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत राहिला आणि माझ्या प्रभागाचा विजय माझ्या प्रभागाचा विजय आहे. आणि माझे संजू परब असतील, आमचे दीपकभाई केसरकर असतील, सर्वांनी जे मला सहकार्य केलं, सर्वांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून मी जो आज विजय संपादन केला यामध्ये या सर्वांचा वाटा आहे, माझ्या देवदेवतांचा वाटा आहे. सर्वांनी मला विजय केलेला आहे. सर्वांचे मी खूप खूप आभारी, खूप खूप ऋणी राहीन.
निश्चितच शिवसेनेचे विजयी उमेदवार देव्या सूर्याजी पण आपल्यासोबत आहेत. देव्या, काय पहिली प्रतिक्रिया आहे? सहा नंबर मधनं दोन्ही तुमच्या सीट निवडून आल्या आहेत.
सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार आहेत, मनापासून धन्यवाद मान देतो, कारण की गेली आठ दहा वर्षे जी आमची सर्व युवा मित्रमंडळी जे समाजामध्ये झोकून देऊन काम करते त्यांचंच हे यश आहे. त्यांनी घेतलेली मेहनत आज फळाला आलेली आहे आणि खरा संघर्ष तर आमचा तिकड्यापासून चालू झाला होता, तो आज संघर्ष आमचा संपलेला आहे आणि विजयाने विजयाने त्याची सांगता झालेली आहे. आणि मी मतदार बंधू भगिनींना एकच सांगू इच्छितो की तुम्ही ठेवलेला विश्वास हा शंभर टक्के मी सार्थकी लावीन आणि एक युवा नेतृत्व काय घडवू शकतं हे तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षात मी दाखवून देईन. आणि प्रभाग क्रमांक सहा हा एक बाकीच्या प्रभागांमध्ये एक नंबरला असेल विकासामध्ये, याची मी तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो.
निश्चितच आपण जो जो जल्लोष आहे तो पाहणार आहे. आपण जल्लोष ठीक दाखवायचा आहे.
प्रभाग क्रमांक सात, केंद्र क्रमांक एक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा नंबर चार याच्यामधून ॲडव्होकेट नीता सावंत कविंदर यांना दोनशे त्र्याऐंशी मतं मिळालेली आहेत. अन्नपूर्णा कोरगावकर यांना.